नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला काठपदर साडीच्या ब्लाऊजची बाहीची डिझाईन जी आहे ती त्याची कटिंग आणि स्टिचिंग हे दोन्हीही पाहायचं आहे. तर खूप छान आहे, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही तुमच्या ब्लाऊजसाठी अशी डिझाईन बनवायची असेल तर अगदी मराठीमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे बाहीची कटिंग कशी करायची आहे, स्टिचिंग कशी करायची आहे. तर खूप छानमध्ये आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखीनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जेणेकरून जे जे व्हिडिओ आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला जर माझे रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे आपल्याकडे, ती जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. कटोरी ब्लाऊज, प्रिन्स टक, फोर टक्स या पद्धतीचे आपल्याकडे पेपर कटिंग अवेलेबल आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी काठपदर साडीची ब्लाऊजची बाही जी आहे ती डिझाईन बनवणार आहे. तर इथे मी हा काठ घेतलेला आहे, पाहू शकतात इथे मी दोन काठ घेतलेले आहेत, दोन्ही बाहीचे आहेत. तसंच आपल्याला इथे साडीचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस जो आहे त्याचाच कपडा घेतलेला आहे. तर इथे आपण ही अस्तर घेतलेला आहे, अस्तर आपल्याला कटिंग करायचा आहे. तर इथे पाहू शकतात आपल्याला 30 साईजचा जर ब्लाऊज कट करायचा असेल तर आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो घडी जी आहे ते अशी आपल्याला घडी घ्यायची आहे, अशी आपल्याला इथे लांबी घ्यायची आहे. तर तयार बाही 9.5ची आहे, तयार बाही जी आहे ती 9.5ची आहे. तर 9.5मध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. 9.5मध्ये 1 इंच ॲड केलं की आपल्याला 10.5ची इथं लांबी घ्यायची आहे. लांबीपासून आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे, 7.5. 7.5मध्ये आपण अर्धा इंच मिळवलं की आपल्याला टोटल ही घडी जी आहे ते 8ची घ्यायची आहे. 8चे आपल्याला सेंटर काढायचं आहे 4 इंच. तसंच आपल्याला इथे कॅफाईट जे आहे ती घ्यायची आहे आपल्याला 3 आणि 1 रेषा. तसंच आपल्याला इथंही घ्यायची आहे त्याच पद्धतीने 3 आणि 1 रेषा. तसंच आपल्याला इथे आपल्याला हे 3 भाग पाडून घ्यायचे आहेत 1-1 इंचाचे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तसंच आपल्याला दंड फिटिंग घ्यायचं आहे, इथे आपल्याला 4.5 घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला खालच्या साईडने शिलाईसाठी आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला हा भाग जो आहे तो इथे जॉईन करायचा आहे या पद्धतीने. तसंच आपल्याला हा बी भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. आता आपल्याला हे जे अंतर आहे किती आहे, हे 7.5, 7.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे इथे आणि आपल्याला इथून 0.25 इंच इथे घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फिटिंग जी आहे ते अशा पद्धतीने जर केली तर तुमच्या बाहीची जी काही चून वगैरे जे पडते ते पडणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे फिटिंग जी आहे ती घेतलेली आहे.
हे पहा, या पद्धतीने झालेला आहे. आता आपण ही पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. तसंच आपल्याला पुढचाही घ्यायचा आहे आकार. हे पहा, आता हे आपण कट करून घेऊ. आता आपल्याला ही बाही जी आहे ती ओपन करायची आहे आणि पुढचा जो भाग आहे तो फिश आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हा फिश आकार जो आहे तो कट केलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो आहे तो पुढचा आहे पार्ट फ्रंट साईड आणि इथे आहे आपली ही बॅक साईड. दोन बाही आहेत त्याच्यामुळे आपण हे दोन्ही पार्ट अशा पद्धतीने ठेवून घेणार आहेत. आता आपण तुम्हाला एक बाहीची मी कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. आता हे जे आपलं अस्तरचं कटिंग झालेलंच आहे हे साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला घ्यायचं आहे इथे जो आपण ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने घेतलेला आहे. आता हे घेतलेलं आहे याचा आपण सेंटर काढून घेणार आहे दोन्ही साईडने. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हे जे सेंटर काढलेलं आहे तिथून आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे, 1.5 इंचावर एक मार्किंग करायचे आहे. त्याच्यानंतर इथंही आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला या साईडने पण 1.5-1.5 इंचाचे मार्किंग करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने झालेलं आहे. आता आपण हा पहिला जो पार्ट आहे आपला पहिली जी चून आहे आपल्याला इथे ठेवायची आहे. त्याच्यानंतर ही दुसरी जी आहे ती त्याच्यावर ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ठेवायची आहे तिसरी. हे पहा, या पद्धतीने ठेवायचे आहे. तसंच आपल्याला या साईडचे पण त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. आणि इथे आपल्याला छोटंसं आता इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, या पद्धतीने शिलाई मारलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, या जे फ्रील आहेत ते आपल्याला म्हणजे चुना जे पाडलेले आहेत तर आपल्याला वरच्या साईडने पण अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हाताच्या साहाय्याने याला थोडंसं आपण व्यवस्थित ह्या प्लेटा ज्या आहेत, तुमच्याकडं इस्त्री असेल तर तुम्ही हे प्रेस करून हे झालेलं आहे. आता आपण घेणार आहेत अस्तर आणि अस्तरच्या नंतर आपल्याला काठ घ्यायचा आहे. तर काठ पाहू शकता तिथे आपण अशा पद्धतीने हे ठेवणार आहे आणि आपण जो काठ घेतलेला आहे तो जॉईंट करून घेणार आहेत. तर ही बाजू आहे आपली वरची, ही आहे आपली खालच्या साईडची. तर आपण इथे व्यवस्थित असं पलटवून घेणार आहे स्टिच करून. तर या पद्धतीने झालेलं आहे. आता आपण काय केलेलं आहे, एक साईडने या साईडने याला कपडा जो आहे तो दुमडवून घेतलेला आहे, या साईडने आपण पलटवून घेतलेला आहे. आता आपण जो प्लेटा मारलेला जो कपडा आहे तो आपल्याला हा सेंटर काढून घ्यायचा आहे, बाहीचा सेंटर काढायचा आहे. या पद्धतीने आपण बाहीचं सेंटर जे आहे ते काढून घेणार आहे. इथे तुम्ही खडूनही मार्किंग करून घ्यायचं आहे, इथेही या पद्धतीने. तसंच आपल्याला आता इथे हे कपडा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता याला आपण इथे टीप मारून घेणार आहेत. तर इथे टीप मारून घेतलेले आहे आपण. आता याला काय करायचं आहे आपल्याला, हे जी बाहीची जी भाग आहेत म्हणजे हे पहा या साईडचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्ण टीच करून घ्यायचा आहे.
याला प्रेस केल्याच्या नंतर खूप छानमध्ये अशा प्लेटा बसतात याच्या. तर या पद्धतीने आपण या प्लेटा हाताच्या सहाय्यानेच आपण व्यवस्थित प्रेस करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात या पद्धतीने आपला आकार जो आहे तो आलेला आहे. आणि आपल्याला हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली बाहीची डिझाईन जी आहे ती झालेली आहे. तर ही काठपदर साडीला अशा पद्धतीची डिझाईन आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. तर भरपूर ताईंची मी या पद्धतीने बाहीची डिझाईन जी आहे ती बनवून दिलेली आहे. तर इथे तुम्ही याला शोचं बटनही लावून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याकडे जे रेडीमेड शोचे बटन आहेत ते पण तुम्ही इथे अटॅच करून घेऊ शकतात, पाहू शकता या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण बाहीची डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे मैत्रिणींनो. तर तुम्हीही तुमच्या साडीला अशा पद्धतीने बनवून घ्या. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.